जय शिवराय मित्रांनो, मी Shiva sawandkar स्वागत करतो तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण नमो शेतकरी योजना याच्याविषयी एक महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा येणारा चौथा व पाचवा हप्ता कधी येणार आहे, त्याच्यानंतर याच्यामध्ये पात्र शेतकरी कोणते, तसेच अपात्र शेतकरी कोणते, त्याच्यानंतर त्यांची यादी, ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही जर आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच प्रकारच्या संपूर्ण नवीन योजना व अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तर शेतकरी मित्रांनो, वार्षिक महत्त्वपूर्ण 6,000 रुपये देणारी योजना म्हणजे नमो शेतकरी योजना. तुम्ही पाहिलेच असाल, याचे 3 हप्ते जवळपास सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. याच्यामध्ये पहिले जर पाहायला गेलं तर 86 लाख शेतकरी या योजनेमध्ये पात्र होते. म्हणजे नमो शेतकरी योजनेचा पहिला, दुसरा व तिसरा हप्ता 86 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये व्यवस्थितरित्या टाकला गेलेला आहे. त्याच्यानंतर आता मागचं जे काय पावसाळी अधिवेशन झालं त्याच्या माध्यमातून एकदम त्याचा जर आकडा पाहायला गेलं तर 91 लाख शेतकरी याच्यामध्ये पात्र करण्यात आलेले आहेत. आता याच्यामध्ये हे शेतकरी कोणते आहेत तर त्याच्यामध्ये आता तुमचं पण त्याच्यामध्ये नाव असू शकतं, कारण आता याच्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल बऱ्याच शेतकऱ्यांचे हप्ते आलेले नाहीत. याचं कारण नेमकं काय, ते अपात्र का झालेले आहेत, तर त्यांना पात्र होण्यासाठी काय करावं लागेल. त्याच्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला तुमचे स्टेटस चेक करायचे आहे. हे स्टेटस तुम्हाला चेक करण्यासाठी क्रोम ब्राउझरमध्ये जायचं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला PM किसान स्टेटस यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तिथं तुम्हाला तुमचा आधार नंबर, त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. तुमच्या आधार कार्डाला जो मोबाईल नंबर लिंक आहे तोच मोबाईल नंबर तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचा आहे. हा नंबर टाकल्याच्या नंतर तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती 6 अंकी एक OTP पाठवला जाईल. तो OTP तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला दाखवलं जाईल की तुमचं लँड सीडिंग असेल, eKYC असेल, बँक सीडिंग स्टेटस असेल, त्या ठिकाणी जर संपूर्ण स्टेटस तुमचे जर येस असतील तरच तुम्हाला म्हणजे तुम्ही याच्यासाठी पात्र आहात. जर त्याच्यामधले एक स्टेटससुद्धा जर एखादं नो असेल तर तुम्ही याच्यासाठी अपात्र आहात. त्याच्यावर तुम्ही ठरवा की मी पात्र आहे की अपात्र आहे. ज्या शेतकऱ्यांचे तिन्ही स्टेटस बरोबर आहेत तर अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा चौथा व पाचवा हप्ता जमा होणार आहे. आता याच्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांच्या अडचणी अशा आहेत की त्यांना हप्ता जमा झाले नाहीत तर ते अपात्र शेतकरी आहेत, तर त्यांना पात्र होण्यासाठी काय करायचं. त्याच्यासाठी सर्वात महत्त्वाचा पर्याय म्हणजे तुमची जर eKYC पूर्ण झालेली नसेल तर तुम्हाला eKYC पूर्ण करायची आहे. आता eKYC कशी पूर्ण करायची याच्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम CSC सेंटरवर जायचं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा आधार कार्ड घेऊन जायचं आहे आणि तुमच्या आधार कार्डाला जो मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर त्या ठिकाणी घेऊन जायचा आहे. तिथून तुम्हाला तुमची eKYC करून घ्यायची आहे. ही सर्वात सोपी पद्धत आहे, कारण दुसरं कुठेही तुमची याची KYC केली जात नाही. त्याच्यानंतर दुसरं म्हणजे तुमचं बँक सीडिंग स्टेटस जर येस करा नो असेल तर त्याला येस करायचं. तर ते येस कसं करायचं, त्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या खात्याची eKYC करून घ्यायची आहे. eKYC केल्याच्यानंतर 24 ते 48 तासामध्ये तुमच्या खात्याला आधार लिंक होते. त्याच्यानंतर सर्वात एक महत्त्वाचा पर्याय जर पाहायला गेलं तर शासनाच्या माध्यमातून राबवली जाणारी एक महत्त्वपूर्ण योजना म्हणजे इंडिया पोस्ट पेमेंट बँक. या बँकेचं जर तुम्ही खातं काढलं तर डायरेक्ट 48 तासामध्ये तुमच्या खात्याला आधार लिंक होते. त्याच्यामध्ये तुम्हाला शासनाचं जे काय अनुदान असेल हे संपूर्ण त्या खात्यामध्ये जमा होतं. म्हणजे शासनाच्या माध्यमातून DBT प्रणाली ही वापरली जात आहे. आता ही DBT म्हणजे काय? शासनाच्या माध्यमातून जी काय रक्कम टाकली जाते ती थेट शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केली जाते. याला DBT असं म्हणतात. हे एकदम सोपा पर्याय व सोपी प्रणाली, कारण याच्यामध्ये तुम्ही जर पाहिलं असाल तर भ्रष्टाचाराचा एकही प्रकार होणार नाही. डायरेक्ट शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. त्याच्यानंतर आता आपण बघूयात या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा 4था व 5वा हप्ता आता कधी भेटणार आहे. आता जर तुम्ही पाहिलेच असेल, आता येणारा जो काही सण आहे तो रक्षाबंधन आहे. रक्षाबंधन हे 19 ऑगस्ट या दिवशी असल्यामुळं याचे औचित्य साधून शासनाच्या माध्यमातून निर्णय घेतला जाऊ शकतो व त्याच्या माध्यमातून चौथा हप्ता वितरित केला जाऊ शकतो. त्याच्यानंतर आता निवडणुका लागणार आहेत, त्याच्यामुळं आचारसंहितेमुळे सुद्धा हा हप्ता तुम्हाला टाकला जाऊ शकतो. म्हणजे चौथा व पाचवा हे दोन्ही हप्ते एकत्रित तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये टाकले जातील.